याच्यात गड नदीचा
हा, त्याच्याकडे देतो मग गाडी चालवत जातो.
गड नदीचा काय विषय नाही, गड नदीचं पाणी आहे.
पाणी आहे, बॅकवॉटर.
ऍक्च्युली सगळा राधानगरीचा आहे.
ह्या आम्ही ऍक्च्युली बरीच वर्ष बघतो, पण मी खरा कधी येऊ नाही.
आम्ही चाळीस वर्ष येऊ नाही.
आपण आता खोत जुवा बेटाकडे चाललो आहोत आणि आपलं आपलं नाव कसं?
लहानाचे मोठे झालो.
बोट चालक आपले
पूर्ण अथर्व.
अथर्व खोत यांचं असं नाव आहे. अं, मला थोडक्यात सांगा की आपण आता खोत जुवा बेटाकडे चाललो आहोत, किती अंतर आहे?
अंतर किती आहे?
थोडा थोडा घे, कंटिन्यू कर.
सुनील.
एक किलोमीटर.
एक दीड
दीड दीड किलोमीटर.
ओके, या अ, बेटाविषयी जरा थोडक्यात माहिती सांगा ना. थोडक्यात माहिती सांगा ना.
थोडक्यात माहिती
वगैरे झाले.
आता तुझ्या राऊतच त्या गोष्टीबद्दल आम्ही कसं सांगायचं?
आमचं पाण्याची माहिती.
काय मेले इथं अर्ध्यात आले तर नव्हतं.
आणि सर्व मित्र माडी प्यायला खास आलेले आहे. आणि तो बेवड्याला मान नाही, बेवडा आमच्या बाजूला बसला आहे.
थोडक्यात आढावा.
माडी व्यतिरिक्त इकडे काही नाही आहे का?
हा?
माडी व्यतिरिक्त अजून काही नाही आहे का?
जिंगळा.
ना त्यांचा मनोहर रिसॉर्टला काहीतरी.
हो, आता ते बेट आहे ते खोतजुवा म्हणून हे प्रसिद्ध आहे.
हे गेल्यावर सगळे
या बेटाच्या चारी बाजूला प- संपूर्ण पाणी आहे आणि अ,
आतमध्ये वैशिष्ट्य म्हणजे आतमध्ये लोकवस्ती आहे.
पंचवीस घरं आहेत.
लोकवस्ती आहे.
पंचवीस घरं म्हणजे जवळजवळ शंभर सव्वाशे लोक लोकवस्ती आहे इथे. पावसात त्यांना भरपूर त्रास होतो, कारण जेव्हा भरती असते ना पावसात.
तुम्ही कधी आला होता तिकडे यापूर्वी?
मी चाळीस वर्षातून पहिल्यांदाच येतो.
मी बेचाळीस वर्षातून पहिल्यांदा येतोय.
आम्ही गुगलवरती वाचलंय.
तुम्ही कुठे वाचलं?
मी गुगलवरती माहिती वाचली आहे.
गुगलवरती का वाचली?
गुगलवरती वाचली कारण या म्हणजे आम्ही मालवणचे असून पण एवढी माहिती नव्हती.
का नव्हती?
कधी असं त्यावेळी गु- इंटरनेटचा वापर एवढा नव्हता आणि असं बोट आहे असं इथे म्हणजे ऐकून माहिती होती, येण्याचा योग नव्हता.
तुमच्या घराजवळ अंतर जवळ आहे ना हे गाडी?
हा, जवळ आहे, पण असं कधी येण्याचा योग कधी झाला नाही. आता गेट टुगेदरच्या निमित्ताने पहिल्यांदा
येताना मी गाजर घेऊन आलोय.
आता आम्ही तिथे गाजरं देणार.
कोणाला देणार?
एकमेकांना.
आपल्या बरोबर जेटे साहेब आहे. जेटे, हो जेटे, थोडक्यात सांगा, तुम्ही मिठबावला राहता हा?
जेट्यांची तयारी अजून चालू हा. झालं झालं.